नमस्ते, जय हिंद शिक्षक मित्र हो, मी अमोल देशमुख आपलं स्वागत करतो आपल्या या लाईव्ह सेशनमध्ये, ज्यामध्ये आता TET आणि CTET जे आहे तर याविषयी आपण बोलणार आहोत. CTET जी वर्षातून दोनदा होत असते तर ती आता यावर्षी एकदा झालेली आहे. जुलैची CTET झालेली नाही, डिसेंबरमध्ये जी CTET होणार आहे तर ती लेट यामुळे झाली की नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020च्या अनुसार आता ज्या लेवल्स आहेत किंवा परीक्षा आहेत तर त्या 4 लेवलमध्ये घेण्यात येणार आहे आणि त्याचा परिणाम आपल्या TETवरती काय होणार आहे ते देखील पाहणार आहोत. इथून पुढे CTET यावर्षी तर नाही पण पुढच्या वर्षी 4 लेवलमध्ये होणार आहेत, कुठल्या कुठल्या लेवल ते पाहणार आहोत आणि त्याचा परिणाम डायरेक्टली आपल्या महा TETवरती कसा होतो हे सगळं पाहणार आहोत. आणि हे आतापर्यंतचं एक सर्वात मोठं अपडेट जे आहे ना तर ते असू शकणार आहे. चला तर बघूया. बघा, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी जी आहे आपली 2020ची, यामध्ये CBSEच्या संदर्भात CBSEने काय केलेलं आहे की काही अपडेशन होते. CBSEनी जे TET वगैरे जे आहे तर ते आयोजित करते, त्यामध्ये रिस्ट्रिक्टिंग स्कूल बघा यामध्ये सांगितलेलं आहे की लर्निंग जे आहे, पॅडागॉजिकल लर्निंग जे आहे तर ती 4 स्टेजेसमध्ये होणार आहे. कोणकोणत्या 4 वर्गासाठी? आता आपले महा TETचे जे पेपर आहेत तर ते फक्त पेपर 1 आणि पेपर 2 1 ते 5 आणि 6 ते 8 साठी होतात, बरोबर ना. आता आपलं जे एज्युकेशनल स्ट्रक्चर आहे ना तर ते पूर्ण बदलणार आहे. अंगणवाडी येणार आहे, म्हणजे KG 1 KG 2 हे 3 वर्ष, nursery KG 1 KG 2 then first आणि सेकंड हे पहिल्या ह्याच्यात असणार आहे. 5 3 3 आणि 4 हे वर्ग असणार आहेत आणि त्याच पद्धतीनं आपले TETचे पेपर जे आहेत तर ते होणार आहेत. यावर्षी चेंजेस होणार नाहीत, कारण यावर्षी CTETमध्येच आता ही 4 लेवलची परीक्षा होणार नाही, कारण CTETमध्ये यावर्षी डिसेंबरची जी परीक्षा आहे तर ती 2 लेवलमध्येच होणार आहे. म्हणजे आपले जे TETचे 2 पेपर होतात बरं तेच तेच आहे. पुढच्या वर्षी जुलैपासून हे अपडेट येणार आहे. तर एक ज्ञान म्हणून, नॉलेज म्हणून ही एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी आहे. आता हे नॅशनल एज्युकेशन पॉलिसीचा 11व्या नंबरवरचा पेजवरचा हा आहे. Curriculum and pedagogy in school learning should be holistic, integrated, enjoyable and engaging. शाळामधली ji learning जे आहे किंवा एन्व्हायरमेंट आहे तो अप्रोच जो आहे ना तर तो होलिस्टिक असला पाहिजे, कारण मुलांची आयुष्याविषयी डिसिजन घेण्याची जी ॲबिलिटी आहे ना तर ती प्राथमिक वयातच सुरू होते, किंवा ते प्राथमिक म्हणजे पहिली ते पाचवी या वयातच मुलं जे आहेत ना तर आयुष्याविषयी डिसिजन घेऊ शकतात. म्हणून ही सगळी यंत्रणा आहे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020च्या अंतर्गत. आता महाराष्ट्रात काय होतं की महाराष्ट्रात KG 1 KG 2 nursery ठीक आहे, तर याच्यासाठी ना काही विशिष्ट असा सिलेबस बनलेला नाही आहे. कुठलीही शाळा कॉलेज पहा तुम्ही, लिहितात फक्त CBSE आणि CBSEचा अभ्यासक्रम कुठलाही नाही आहे. पण आता इथून पुढे नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमुळे काय आहे की NCERT जे आहे तर ते एकच अभ्यासक्रम असणार आहे. ऑफकोर्स महाराष्ट्रातही आता CBSEचे वारे सुरू झालेले आहेत. मला वाटतं पहिलीसाठी आता यावर्षी अभ्यासक्रम बदललेला आहे. CBSEच्या धर्तीवर पुढच्या वर्षी दुसरी, तिसरी, चौथी, नंतर सहावी आणि नंतर पाचवी अशा पद्धतीने अभ्यासक्रम हा रोल आउट होणार आहे. आता तर त्यासाठी <clears throat> NCERT अगोदर अभ्यासक्रम जो बनवते तोच नंतर बाकीच्या सगळ्या राज्यांना लागतो. आणि CTET आणि TET म्हणजे दोन बहिणी आहेत, दोन बहिणीचा विस्तार आहे. मोठी बहीण जी दिलेली आहे दिल्लीला आणि जी छोटी बहीण आहे ती आहे मुंबईला. मग दिल्लीची जी बहीण आहे तर ती हुशार आहे, मोठी आहे, तिला सगळं काही माहिती आहे. मग तिने जसे जसे चेंजेस केले तसे तसे चेंजेस जे आहे तर ते महाराष्ट्राला, महाराष्ट्राची जी परिषद आहे ते देखील करणार आहे. आता यामध्ये रोल आउट काय सांगितलेलं आहे बघा. <clears throat> Development corresponding to the range of 3 to 8, 3 ते 8 वर्षातले जे मुलं आहेत तर ते या पहिल्या फेजमध्ये असणार आहे 5, ठीक आहे, ती लेवल 1 असणार आहे, पेपर 1 असणार आहे तो, ठीक आहे. नंतर 8 ते 11 म्हणजे तिसरी ते पाचवी, ठीक आहे, हा दुसरा. 11 ते 14 म्हणजे सहावी, सहावी, सातवी, आठवी आणि नंतर 14 ते 18 म्हणजे नववी, दहावी, अकरावी, बारावी असं 5 3 3 4 मध्ये डिझाईन करणार आहे. हे फाउंडेशन स्टेज आहे 2 इयर 3 इयरच्या, ठीक आहे. याला त्यांनी नाव पण दिलेलं आहे फाउंडेशन स्टेज, म्हणजे जे 5 वर्ष आहे ज्युनियर KG, nursery वगैरे फर्स्ट आणि सेकंड हे फाउंडेशन आहे. Then preparatory stage आहे, ग्रेड तिसरी ते पाचवीसाठी आहे, 8 ते 11 वर्षाचा आहे. मिडल स्टेज ज्याला आपण सध्या आता पेपर 2 म्हणतो आपला TETचा, तर तो सहावी ते आठवी कव्हरिंग ऑल एजेस. आणि सेकंडरी स्टेज जी आहे तर ती नववी ते बारावी, नववी, दहावी, अकरावी, बारावी या परीक्षेसाठी म्हणजे या वर्गांना शिकवण्यासाठी पेपर 4 असणार आहे. तर अशा पद्धतीने हे जे आहे तर हे रोल आउट आहे. प्लस आता CTET मध्ये जर चेंज झाले तर आपल्या TET मध्ये कसे चेंज होणार हे देखील सांगतो मी. बघा आता हे 30 नंबरच्या पेजवरती आहे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी जी आहे तर 30 नंबरवरती हे लिहिलेलं आहे. मी तुम्हाला याची लिंक पण प्रोव्हाइड करतो नॅशनल एज्युकेशन पॉलिसीची, फार भरपूर पेजेस आहेत तर त्यापैकी जे आपल्या महत्त्वाचं आहे ते घेतलेलं आहे, बाकीची माहिती तुम्ही बघू शकता. आता टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट, ठीक आहे, <clears throat> शिक्षक व्हायचं असेल तर आपल्याला टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट द्यायची आहे ना. आता याच्यात काय सांगितलेलं आहे 5.4 teachers eligibility test TET will be strengthened to include better test material both in terms of content and pedagogy. आता TET ने काय सांगितलेलं आहे की स्ट्रेंथन करायचं आहे आपल्याला. विहिरीत असेल तर पोहऱ्यात येतं, शिक्षणाचा जर दर्जा जर आपल्याला सुधारायचा असेल ना, तर चांगले क्वालिटीचे शिक्षक घेणं महत्त्वाचं आहे. म्हणून त्यांनी काय केलेलं आहे, स्ट्रेंथन करण्यासाठी बेटर टेस्ट मटेरियल, म्हणजे तुमची जे टेस्ट मटेरियल असणार आहे आता जे जे आहे त्यापेक्षा थोडंसं डिफिकल्टी लेवल वाढेल. आणि कॉन्टेंट इन पेडागॉजी, म्हणजे लहान मुलांना कशा पद्धतीने शिकवावं याच्यामध्ये देखील काय आहे की शिक्षकांना एका लेवलचं काय म्हणतात की एक्सलन्स असायला पाहिजे. नाहीतर मी असे भरपूर शिक्षक पाहतो की ते मॅथ जे आहेत ना, तर ते असे चुटकीनी प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात, पण त्यांनी विद्यार्थ्यांना नेमकं काय शिकवलं हेच कळत नाहीये. मग मला सांगा, या नॉलेजचा काय फायदा? मी जर इंग्रजीचा प्रचंड कुशाग्र बुद्धिमत्ता असलेला शिक्षक आहे, पण विद्यार्थ्यांना मला कसं समजून सांगायचं? प्रत्येकाची अंडरस्टँडिंग लेवल वेगवेगळी आहे. कुणाला एकदा सांगितलेलं कळतं, कुणाला दोन वेळेस दोन वेगवेगळ्या प्रकारे सांगावं लागतं, कुणाला एक तासात समजतं, तर कुणाला तीच गोष्ट समजण्यासाठी 10 तास लागतात. शिक्षक म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याची अंडरस्टँडिंग लेवल वेगवेगळी असते, ते आपल्याला समजायला पाहिजे आणि त्यानुसार विद्यार्थ्यांकडून ते काढून घेता आलं पाहिजे. यासाठी जे पेडागॉजी आहे, अध्यापनशास्त्र जे आहे, तर याची देखील एक स्किल जी आहे तर ती जास्त होणार आहे. TETs, the TETs, हा आता लक्षात ठेवा, सीटेटने बदल केले म्हणजे TET मध्ये कसे बदल होईल हे तुम्हाला समजेल. The TETs will also extended to cover teachers across all the stages. चारही स्टेजेसचे टीचर्स जे आहे, चारही स्टेज कोणकोणत्या? फाउंडेशन, प्रिपरेटरी, मिडल आणि सेकंडरी. आता आपण TETचे दोनच पेपर देतो, पुढे चार पेपर होणार आहेत, तर चारीच्या चारही पेपरचे शिक्षक जे आहे तर ते आपल्याला या एज्युकेशन संस्थेमध्ये रिफॉर्म आणण्यासाठी एज्युकेशनमध्ये लागणार आहेत. For the subject of teachers, suitable TETs and NTA scores in the corresponding subjects. Okay, म्हणजे आता त्यांनी सांगितलेलं आहे की TETनी CTETनी जर चेंज केले तर तुम्हाला ते TETला देखील चेंजेस होत राहतील हळूहळू. बाकीच्या सगळ्या राज्यामध्ये करस्पॉन्डिंग TET आहे, ठीक आहे, आणि त्या त्या तिथले तिथले परिषद मंडळ जे आहे तर ते करतात. आपल्याकडे महाराष्ट्र परिषद मंडळ करतं, ठीक आहे. आणि मग त्याच्यामध्ये प्रोफिशियन्सी इन टीचिंग, लोकल लँग्वेजमध्ये प्रोफिशियन्सी आहे यायला पाहिजे. Integral part of teacher hiring of school and school complex, हा जो पार्ट असणार आहे हा शिक्षक भरतीचा मूळ पार्ट असणार आहे. चारही परीक्षामध्ये वेगवेगळ्या स्तराचे शिक्षक जे आहे तर ते शाळेमध्ये लागणार आहे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे सीटेटचं रोल आउट आहे. TET मला वाटतं नोव्हेंबर डिसेंबरमध्ये होईल आणि CTET जी आहे ती देखील डिसेंबरमध्ये होणार आहे. या वर्षीचं CTET जे आहे तर ते आलेलं नाही आहे आणि मला वाटतं त्याबद्दल एक <clears throat> just a minute, त्यामध्ये एक हिंदी जे पत्रक आहे पटनाचं, त्यांनी देखील काहीतरी इन्फॉर्मेशन अपडेट केलेली आहे. जस्ट मिनिट, मी ती काय करतो, पुल आउट करतो आपल्याला याच्यावरती, म्हणजे तुम्हाला ती व्यवस्थित कळेलही की CTET का झाली नाही हे देखील याच्यामध्ये आहे.
नाव तुमचे जर काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, प्रश्न असतील तर तुम्ही मला ते विचारू शकता. CTET आलं का काही फोटो? नाही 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 नाही. ठीक आहे, ठीक आहे. चला, मला वाटतं आता CTETची एक पटनाची जाहिरात होती ती, त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की यावर्षी CTET का झालं नाही, तर त्याबद्दल होतं, बाकी दुसरं काही नाही. चला, तुमचे जर काही प्रश्न असतील तर आपण लगेच घेऊया अँड then व्हिडिओला उगाचच मोठं करण्यामध्ये काही अर्थ नाही. चला, काय प्रश्न आहेत? सर, कोर्ट टायपिस्ट वॅकन्सी येणार आणि एक्झाम कधीपर्यंत होईल? हां बघा, आता 2 हप्त्यामध्ये कोर्टाचं जे हायकोर्टाचं खंडपीठाचं जे आलं होतं ना, तर त्यांनी सांगितलेलं आहे की 19 ऑगस्टपर्यंत जे आहे तर ती निकाल येणार आहे, की म्हणजे एक्झॅक्टली आकृतीबंध आणि वित्त विभागाची मान्यता वगैरे सगळं झालं, फायनलाइज झालं की नंतर मग त्याची पदभरती कशा पद्धतीने घ्यायची आहे तर याच्याबद्दल कोर्ट अध्यादेश देणार आहे. त्या पत्रकामध्ये लिहिलेलं आहे की कोर्ट ज्या फ्रेम देणार आहे त्या फ्रेममध्येच एक्झाम होईल. तर मला असं वाटतं की आचारसंहितेच्या अगोदर नक्की यामध्ये आपल्याला जी लिपिक भरती आहे तर ती नक्कीच दिसेल. अजून काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता. 1 ते 2 मिनिटं आहेत आपल्याकडे हा व्हिडिओ. <clears throat> चला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला, मला वाटतं तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये जर लिहिले तरीही मी नंतर तुम्हाला त्याबद्दल जी माहिती द्यायची आहे तर ती देणारच आहे. आता पुरतं एवढंच. लाईक करा, शेअर करा, एवढंच शेवटचं म्हणणं आहे. वाटलंच तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. राम राम.